नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात 10,500 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा होत आहेत. लाडक्या बहिणींना एका अर्थाने हे नवीन वर्षाचे गिफ्ट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे 10,500 रुपये महिलांच्या खात्यात कशा पद्धतीने या ठिकाणी जमा होत आहेत व लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं गिफ्ट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रक्कम 10,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार, लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचे गिफ्ट. बघा, Aditi tatkare म्हणजे महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी काय अपडेट दिलेला आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने 1 कोटीपेक्षा अधिक महिलांच्या खात्यात लाभ देखील हस्तांतरित केलेला आहे. या योजनेला महिलांचा मोठ्या प्रमाणात व प्रचंड प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसत आहे. या योजनेसाठी सरकारकडे 2 कोटीपेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पहिला जो टप्पा आहे, पहिला टप्पा हे ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात महिलांच्या खात्यात जमा केला होता. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला होता. जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर असणाऱ्या पात्र महिलांच्या खात्यात सरकारने ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दुसरा टप्पा हा वितरित केलेला आहे. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये या ठिकाणी त्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. बघा, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीनही महिन्याचा एकत्रित मिळून 4500 रुपयाचा तिसरा टप्पा हे नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी बँक खात्यात जमा करण्यात आला होता. तर डिसेंबर महिन्याचे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे देखील जमा झालेले आहेत. म्हणजे एकूणच 7 हप्त्यांचे 10,500 रुपये हे आतापर्यंत महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत व जमा होत आहेत.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट आहे. आपल्या महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी सांगितलेलं स्पष्टीकरण, पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात 10,500 रुपये हे जमा होत आहेत. लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं गिफ्ट या ठिकाणी मिळत आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.